मिरजेत कृष्णा घाट येथे कृष्णा नदीत पाणी पातळीनं इशारा पातळी ओलांडली आहे. गुरुवारी या ठिकाणी पाणी पातळी 45.7 फूट वाढली आहे. या ठिकाणी इशारा पातळी 45 फुटांची होती. त्या पार्श्वभूमीवर संभाव्य पूरपरिस्थितीची पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, महापालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह प्रशासनातील अधिकाऱ्यांनी पाहणी केली. या दरम्यान वाडी वस्त्यांवरील पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना आणि जनावरांना स्थलांतराच्या सूचना देऊन काही जनावरांचे स्थलांतर सुद्धा करण्यात आले आहे. जनावरांच्या चाऱ्या पाण्याची सोयही करण्यात आली असून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये, शासन प्रशासन तुमच्या पाठीशी आहे असं आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे.
आज पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आम्ही असो कलेक्टर आहेत, CO आहेत, आयुक्त साहेब आहेत, सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत, पोलीस यंत्रणा आहे सगळे इथं. आम्ही पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे, त्यामुळे आम्ही पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावरती उभो आहोत. आता इथली पातळी 41 फूट आहे, पण 41 फूट असली तरी 50-51 झाल्यानंतर डेंजर झोनमध्ये जाते, त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. पण 51 आल्यानंतर निश्चित इथली जनतांना शिफ्ट करायला लागेल. आज काही घाटावरच्या वाडी वस्तीवरची जनावर सगळी गावात आणून ठेवलेले आहेत, त्याची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्यापासून सगळे आम्ही चालू करतोय. आज त्यांच्यापुरतं चारा तिथं पाणी आहे. पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेना मी विनंती करेन आणि त्यांना आव्हान करेन की आपण घाबरू नका. आपण 2 वेळा पूर भोगला आहे, त्यामुळे आपल्या पदी अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत, त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे. आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे. संकट आलंय, येणार आहे असं धरून चालणार नाही आहे, पण आता ज्या मोमेंट दिसत आहे आपल्याला त्यामुळं पूर यायची शाश्वत दिसते, त्या पद्धतीने आपण सजग राहावा आणि हट्ट करू नका. हट्ट म्हणजे कसं, आम्ही सांगतो चला चला चला, काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही, काय करतच नाही, आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे हट्ट न करता जसे शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. आता तर परिस्थिती पुराची एवढी नाही आहे, पण निश्चितच कोयनेतनं पाणी जर उद्या 1000 क्युबिकशी सोडलं, ते 10,000, त्यानंतर 10,000 क्युबिकशी पाणी जर कोयनेतनं सोडलं तर पूर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत. त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे, त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे. पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं तंतोतंत पालन आपण करावं एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. प्रशासनाचे तर ज्याला लोक शिफ्ट होतील त्यांच्यासाठी सोय केलेली आपण मिरजमध्ये केलेली आहे, मिरज हायस्कूल केले आहे, बाकीच्या आणखी लागलं तर आणखी हायस्कूल आपण खाली करता येईल आपल्याला. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय, तिथं जेवणाची सोय, खाण्यापाण्याची, आरोग्याची सोय सगळी आपण करतोय. नगरपालिका त्याची दक्षता पुरी घेते, जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल त्याचं दक्षता घेते, पोलीस जे अटळ पूरग्रस्त आहेत तिथं कुठेही कुठे ॲक्सिडेंट होऊ नये, मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करू नये, ह्या दृष्टी पोलीस तैनात आहे. कलेक्टर साहेब मॉनिटर सगळं करतायत. त्या दृष्टिकोनातून चारा, पाणी, खाद्य, जेवण, भोजन, आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही. तर विसर्जन आता 5,000नी 2.5 लाख झाला, 2 लाख होता तो 2.5 लाख झाला, 2.5 लाख झाला. जरी आणखी काय प्रॉब्लेम असेल तर निश्चितच दुपारनंतर काय प्रश्न आला तर मी देवेंद्र भाऊ आमचे उपमुख्यमंत्री यांच्याशी मी बोलेन आणि निश्चितच आलमट्टी त्या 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 शासनाशी बोलून आम्हाला आलमट्टीच्याकडून सहकार्य लाभावं, म्हणजे ही पूर पात्र जे तीव्रता आहे ही कमी करण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार. आलेले आहेत, सगळ्या इंडिया आलेले आहेत, बोटी तयार आहेत, सगळं तयार आहे, ते तैनात आहेत, त्याबद्दल त्यांचं स्वागत आहे आणि ते प्रत्येक वेळी चांगलंच काम करतात, त्यावर डाऊट नाही.